जय भारत मित्रांनो, आज सकाळी आपल्या FBवर जाहीर केल्याप्रमाणे जो सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये विषय गाजत आहे की शिवाजी महाराजांनी सुरत या शहरावर हल्ला करून ते शहर लुटलं की नाही, या संदर्भामध्ये सर्व वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडियावर आपण सध्या बातम्या वगैरे बघत असाल. याचं कारण काय, तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री फडणवीस यांनी असं स्टेटमेंट केलं काल नागपूर येथे बोलताना की शिवाजी महाराजांनी सुरतवर हल्ला करून सुरत लुटली हे आम्हाला आजपर्यंत खोटं सांगण्यात आलं. शिवाजी महाराजांनी कधी सुरत लुटली नाही आणि खोटा इतिहास आमच्या गळी उतरवण्यात आला, अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी दिलं. आता या पाठीमागं त्यांनी नेमकं असं स्टेटमेंट का दिलं त्याची कारणमीमांसा आपण शेवटी बघूया, व्हिडिओच्या शेवटी त्या संदर्भात चर्चा करूया. पण नेमकं सत्य काय आहे ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यात एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की फडणवीस साहेब जे काही बोलले असतील तो त्यांचा वैयक्तिक विषय असेल, त्यांच्या राजनीतिक दृष्टिकोनातून ते बोलले असतील, पण आपण इथे राजनीती करायला बसलेलो नाहीये, राजकारण करायला बसलेलो नाहीये. तर एक इतिहासाचा अभ्यासक या नात्याने सत्य काय आहे ते जनतेपर्यंत पोहोचवणे हे मी माझं काम समजतो, म्हणून मी या ठिकाणी आहे. या अगोदर लक्षात घ्या, मी कोणाचाही कोणत्याही पक्षाचा प्रवक्ता नाही, मी कोणत्याही पक्षाशी संबंधित नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, एक इतिहासाचा अभ्यासक आहे आणि म्हणून इथे मी आहे, एवढं लक्षात ठेवा. आता सुरतवर हल्ला करण्या अगोदर सुरत हे जे शहर होतं याचं त्या काळात काय महत्त्व होतं हे लक्षात घ्या. 400 वर्षांपूर्वीचा काळ म्हणजे शिवकाळ. शिवाजी महाराजांचा जो मुख्य शत्रू होता तो होता मुघल बादशाह औरंगजेब, आणि त्याच्या काळामध्ये <clears throat> Mughal बादशाह मोगलशाही जी आहे ही जगातल्या सगळ्यात श्रीमंत अशा राजघराण्यांपैकी एक ती राजसत्ता होती, हे लक्षात घ्या. आणि या श्रीमंत अशा राजसत्तेमध्ये सगळ्यात श्रीमंत असं जे शहर होतं, जगातल्या श्रीमंत शहरांमध्ये ज्या शहराचं नाव होतं ते होतं सुरत. मुघलांनी या देशावर आक्रमण करून इथल्या जनतेची प्रचंड पिळवणूक करून प्रचंड अशी संपत्ती त्यांनी जमा केलेली होती आणि सुरत हे अशा लुटल्या गेलेल्या, पिळवणूक करून जमा केलेल्या संपत्तीचं माहेरघर होतं. सुरतला त्या काळामध्ये बंदरे मुबारक हे नाव होतं. मुबारक म्हणजे <clears throat> आमच्या साम्राज्यासाठी अतिशय चांगलं असलेलं, आमच्या साम्राज्याचं सौभाग्य असलेलं असं शहर, असा त्याचा अर्थ. आणि या सुरतला त्या काळामध्ये मोगल साम्राज्याच्या गालावरचा तीळ असं संबोधलं जायचं. एखादी स्त्री जर स्वरूपानं सुंदर असेल आणि तिच्या गालावर जर तीळ असेल तर तिच्या सौंदर्यामध्ये जशी भर पडते, त्याच पद्धतीनं या अतिश्रीमंत अशा मोगल साम्राज्याच्या <clears throat> सगळ्यात श्रीमंत असं शहर म्हणजे सुरत होतं. आता शिवाजी महाराजांना सुरतवर हल्ला करण्याची गरज का पडली, या संदर्भातले जे काही अस्सल पुरावे आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याची आपल्या याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये मी त्याचे PDF सुद्धा मी शेअर करणार आहे, त्याचे स्क्रीनशॉट जे आहे ते मी शेअर करणार आहे. <clears throat> तर शिवाजी महाराजांना सुरतवर हल्ला करण्याची गरज का पडली हे अगोदर लक्षात घ्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की सन 1659ला शिवाजी महाराजांनी आदिलशाहीतला एक मातब्बर सरदार अफजल खान याचा कोथळा बाहेर काढला होता. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणं ही त्या काळातली खूप मोठी अशी मर्दुमकी होती. याचे पडसाद आदिलशाहीतच नव्हते, मोगलशाहीतच नाही, तर पार लंडनमध्ये सुद्धा याचे पडसाद त्या काळामध्ये उमटले होते. लंडनमधल्या वृत्तपत्रांमध्ये त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्याच्या बातम्या आलेल्या होत्या. जर त्याच्या संदर्भातलं काही कात्रण जर मला इंटरनेटवर मिळालं तर मी नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या बातमीचे जे आहे स्क्रीनशॉट मी शेअर करील, जर मला मिळालं तर. म्हणजे इतका मोठा तो कारनामा होता. त्यामुळे आदिलशाही हादरून गेली होती, मोगलशाही हादरून गेलेली होती. या शिवाजीला जर आता रोखलं नाही तर आपल्या साम्राज्याचा तो विनाश करील अशी भीती या दोघांनाही वाटली. आणि त्यामुळं मग शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये या दोन्ही मोगलशाही आणि आदिलशाही एकत्र आल्या आणि दोघांनी 1660 मध्ये एकदा शिवाजी महाराजांवर हल्ला केला. आदिलशाहीचा सरदार सिद्धी जौहर हा दुसरा मातब्बर सरदार होता, त्याने स्वराज्यावर दक्षिणेकडून हल्ला केला. आणि मोगलशाहीचा सगळ्यात मातब्बर सरदारांपैकी एक जो मानला जात होता, जो औरंगजेबचा मामा सुद्धा होता ना, त्याने शाहिस्ते खान, त्याने उत्तरेकडून स्वराज्यावर हल्ला केला.
सिद्धी जौहरने शिवाजी महाराजांना पन्हाळ्याच्या किल्ल्यावरती अडकवलं. त्या वेढ्यामध्ये शिवाजी महाराज अडकले आणि इकडे शाहिस्ते खान शिवाजी महाराजांचं बालपण जिथे गेलं त्या पुण्यातल्या लाल महालामध्ये येऊन ठाण मांडून बसला आणि त्याने शिवाजी महाराज हे तिथे अडकलेले आहेत या परिस्थितीचा फायदा घेऊन सगळ्या स्वराज्यामध्ये त्याने हलकल्लोळ माजवून दिला. स्वराज्य लुटून टाकलं, बेचिराग केलं. शिवाजी महाराज हतबल होते, त्यांना या बातम्या फक्त ऐकण्यावरच त्यांना स्वस्थ बसावं लागत होतं, कारण ते अडकून पडले होते. मग कशी तरी त्यांनी त्या पन्हाळ्याच्या त्या वेढ्यातून स्वतःची सुटका करून घेतली आणि नंतर मग शाहिस्ते खानावरती हल्ला केला, रात्रीचा छापा मारला आणि त्याचे बोट तोडले आणि मग तो घाबरून पुढे पळून गेला. पण ही घटना 1663ची, म्हणजे 1630, 1660 ते 1663 असे 3 ते 4 वर्ष मोगल आणि आदिलशाही ही स्वराज्याला अक्षरशः त्यांनी गांजून पिंजून काढलेलं होतं. त्यांनी अक्षरशः स्वराज्य बेचिराग केलेलं होतं. एक छदाम सुद्धा स्वराज्याच्या तिजोरीमध्ये शिल्लक राहिलेली नव्हती. अशा काळामध्ये जर स्वराज्य जिवंत ठेवायचं असेल तर पैसा हा अत्यंत आवश्यक आहे हे शिवाजी महाराजांना माहिती होतं. मग ज्या मुघलांनी आपला हा मुलूख बेचिराग केला आहे त्या मुघलांचंच एखादं शहर आपण बेचिराग करून, एखादं शहर लुटून त्याची भरपाई आपण करायची हे शिवाजी महाराजांनी ठरवलं. आणि मग शिवाजी महाराजांचं गुप्तहेर खातं बहिर्जी नाईक, आपणा सर्वांना त्याचं नाव माहिती आहे. बहिर्जी नाईक याच्या अखत्यारीमध्ये जे गुप्तहेर खातं होतं, मग त्यांनी ते वेगवेगळ्या भागामध्ये गेले, कोणतं शहर लुटायचं, कोणता भाग लुटायचा. आणि मग बहिर्जी नाईकने सांगितलं की आपण सुरत लुटलं पाहिजे, कारण सुरत हे प्रचंड श्रीमंत आहे. सुरतमध्ये त्या काळामध्ये जगातले सगळ्यात श्रीमंत असे व्यापारी राहत होते. त्यातला एकाचं नाव होतं वीरजी होरा. वीरजी होरा नाव होतं त्याचं. हा वीरजी होरा त्या काळी जगातला सगळ्यात श्रीमंत असा माणूस होता. त्याने प्रचंड व्याजाने, अव्वाच्या सव्वा व्याजाने लोकांना पैसे देऊन ही सगळी संपत्ती त्याने जमा केलेली होती. त्या काळच्या वेगवेगळे व्यापाऱ्यांचे, ब्रिटिशांचे आणि मुघलांचे सुद्धा जे काही पत्रव्यवहार आहे त्यामध्ये या वीरजी होराच्या संदर्भामध्ये नेहमी अशी तक्रार केली जाते की हा वीरजी होरा खूप अव्वाच्या सव्वा व्याजाने पैसा देऊन आपलं शोषण करतो. म्हणजे शोषण करून ही रक्कम वीरजी होराने ही जमा केलेली होती. हे वीरजी होरा हे प्रस्थ हे मुघलशाहीमधलं सगळ्यात जबरदस्त असं प्रस्थ होतं.
औरंगजेब आणि औरंगजेबाचा बाप शहाजहान यांना राज्यावर आणण्यामध्ये सुद्धा या वीरजी होराचा हात होता. तुम्हाला आश्चर्य वाटेल की मुघल तर मुसलमान, मग त्या काळात हिंदूंना खूप छळत होते, मग काय हिंदूचा कसं काय ते इकडे मुघलांच्या दोन बादशाहांना सत्तेवर आणण्यामध्ये त्याचा कसं काय वाटा राहील. आपल्याला जसा इतिहास सांगितला जातो तसा नाहीये. इतिहास हा हिंदू मुसलमान या पद्धतीने जो आपल्याला सांगितला जातो तसा नाहीये, हे लक्षात घ्या. त्या काळामधलं जे लढाई होती, त्या काळातली जे काही राजकारण होतं ते काही धार्मिक राजकारण नव्हतं, हे समजून घ्या अगोदर. धर्माचा वापर ते राजकारणासाठी करत होते, जसं आता 2014 नंतर सुरू झालं. त्या अगोदरही काँग्रेसने तेच केलंय, भाजपही तेच करतोय. काँग्रेस मुसलमानांना धाक घालतोय, भाजप हिंदूंना धाक घालतोय आणि दोघेही आपापलं राजकारण करतायत. त्या काळामध्ये सुद्धा हे जे काही मुघल असतील हे राजकारणासाठी धर्माचा वापर करणारे होते, हे आपण लक्षात घेतलं. धर्मासाठी राजकारण करणारे नव्हते, तर राजकारणासाठी धर्माचा वापर करणारे होते. तर अशा त्या काळामध्ये वीरजी होरा याचा वापर, याच्या संपत्तीचा वापर या मुघलांनी अगोदर शहाजहानने जेव्हा त्याला सत्तेवर यायचं होतं तर त्याच्या भावांसोबत त्याचं युद्ध होणार होतं. मग ज्या मुघलशाहीतले मोठमोठे मातब्बर सरदार होते त्यांना आपल्या बाजूने ते आले पाहिजे म्हणून त्यांना प्रचंड लाच देण्यासाठी या वीरजी होराच्या संपत्तीचा त्यांनी वापर केलेला होता. औरंगजेबानेही तेच केलं होतं, हे लक्षात घ्या. मग याच्या संपत्ती, याच्याकडून पैसे व्याजानं घेऊन ते मुघल सरदारांना देऊन त्यांना आपल्या बाजूनं शहाजहान आणि औरंगजेब या दोघा बापलेकांनी ते काम केलं होतं. हा जो काही वीरजी होरा होता याची त्यावेळची संपत्ती होती 80 लाख रुपये. तुम्हाला वाटतं 80 लाख आजही खूप मोठी रक्कम आहे, पण 80 लाख म्हणजे जसं आज आपण तर अब्जावधीचे आकडे ऐकतो, पण 80 लाख ही 400 वर्षांपूर्वीची, हे लक्षात घ्या. त्यावेळच्या 1 रुपयाची किंमत ही 750 रुपये आजचे 750 रुपये म्हणजे त्यावेळचा 1 रुपया. यावरून ती रक्कम किती असेल विचार करा, जवळपास 600 ते 700 कोटी रुपये इतकी ती रक्कम होते. एवढ्या प्रचंड संपत्तीचा तो मालक होता. ही तर त्याच्याकडे कॅश आपण ज्याला म्हणतो अशी असलेली संपत्ती होती. त्याचा बाकी जो त्याच्या व्यवसायामध्ये करोडो रुपयाची संपत्ती त्याची अडकलेली होती. त्याने त्या काळात मोगलांना कर्ज दिलेलं होतं, इंग्रजांना कर्ज दिलेलं होतं. इंग्रजांना त्या काळामध्ये जे डॉक्युमेंटेशन उपलब्ध आहे त्यानुसार 10 लाख रुपये त्याने त्या काळात इंग्रज ब्रिटिश इंडिया कंपनीला त्याने लोन दिलेलं होतं, कर्ज दिलेलं होतं. इतकी मोठी आसामी होती. बरं, तोच होता का? नाही, तर सुरतमध्ये हाजी बेग, हाजी सय्यद या नावाचे सुद्धा असेच मातब्बर असे व्यापारी होते ज्यांनी जनतेचं शोषण करून संपत्ती जमा केलेली होती. ही सगळी माहिती शिवाजी महाराजांनी जमा केली आणि मग सुरत शहर लुटण्याचं ठरवलं. सुरत शहर हे शोषकांचं केंद्र बनलं होतं.
म्हणून या शोषकांना धडा शिकवण्याचा सुद्धा शिवाजी महाराजांचा या पाठीमागे डाव होता आणि म्हणून सुरत त्यांनी लुटलेलं आहे. आता तुम्ही विचार करत असाल की शिवाजी महाराज सुद्धा लुटतायत, बाकीचे अनेक राजेही लुटत होते. तैमूरलंग लुटत होता, नादिरशाह लुटत होता, ज्याने दिल्ली लुटली, तैमूरलंगने दिल्ली लुटली. पण त्यांच्या लुटीमध्ये आणि शिवाजी महाराजांच्या लुटीमध्ये एक बेसिक फरक आहे, हे लक्षात घ्या. शिवाजी महाराजांनी अनेक शहरं लुटले, अनेक सुभे लुटले, पण शिवाजी महाराज जेव्हा एखादा सुभा, एखादा शहर लुटत असत त्यावेळेला त्यांचे काही नियम होते. महिलांवर हात टाकायचा नाही, बालकांवर हात टाकायचा नाही, कोणत्याही धार्मिक स्थळाला हात लावायचा नाही. ज्यांचा म्हणजे एखादा व्यक्ती श्रीमंत असेल पण तो जर दानशूर असेल, समाजाला जर काही देणं देत असेल तर अशा व्यक्तीच्या घराला हात लावायचा नाही. सुरतमध्ये सुद्धा हे प्रत्ययाला आलं. सुरतमध्ये मोहनदास पारेख नावाचा एक खूप मोठा श्रीमंत असा व्यापारी होता आणि तो खूप दानशूर होता. शिवाजी महाराजांनी जेव्हा हल्ला केला त्यावेळेला हा मोहनदास पारेख नेमकाच वारला होता. त्याच्या घराला शिवाजी महाराजांनी संरक्षण दिलं, ते लुटलं नाही. जाता जाता आणखी एक गोष्ट या ठिकाणी सांगतो की देवेंद्र फडणवीस म्हणतात की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही, पण शिवाजी महाराजांनी सुरत एकदा नाही दोनदा लुटलेली आहे. एकदा लुटलेली 4 जानेवारी 1664ला आणि एकदा लुटलेली आहे 3 ऑक्टोबर 1670ला. दोनदा लुटलेली आहे शिवाजी महाराजांनी. 6 वर्षातच दोनदा सुरत लुटलेली, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यावं. तर शिवाजी महाराजांच्या लुटीचा आणि बाकीच्या राजांच्या लुटण्याचा या दोघांचा खूप बेसिक असा फरक आहे दोघांमध्ये. शिवाजी महाराज हे जे लुटारू होते त्या लुटारूंना लुटत होते आणि जे काही डॉक्युमेंटेशन उपलब्ध आहे त्यानुसार शिवाजी महाराजांनी सुरतमध्ये लुटलेली या शोषकांची लुटलेली रक्कम तिथल्या बऱ्याच गरीब लोकांमध्ये वाटून दिलेली होती. त्यामुळे शिवाजी महाराजांनी सुरत लुटली याचा तिथल्या गरीब सामान्य जनतेला आनंद झाला होता आणि जे शोषक होते ते मात्र सुरतमधले जो काही किल्ला होता त्यामध्ये जाऊन लपून बसले होते. हा फरक आपण लक्षात घ्यावं. शिवाजी महाराज ग्रेट का आहेत त्याचं त्यांच्या लुटण्यामध्ये सुद्धा, एखादं शहर लुटलं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा ग्रेटनेस दिसून येतो, तो असा दिसून येतो, हे लक्षात घ्या. आता शिवाजी महाराजांनी सुरत पहिल्यांदा जेव्हा त्यांनी हल्ला केला होता 1664ला, तेव्हा सुरत अक्षरशः जाळून टाकलं होतं त्यांनी. तो जो विरजी होरा आहे तो ज्या गडीमध्ये राहत होता ती गडी तर खोदून टाकली अक्षरशः. तिथे जेव्हा मराठे निघून गेले तिथून तेव्हा त्या गडीची अवस्था अशी झाली होती की इथं कुणी राहत होतं का हे सुद्धा ओळखायला येत नव्हतं, इतकी त्याची अवस्था दयनीय करून टाकलेली होती मराठ्यांनी. लुटालूट जाळपोळ पहिल्या आक्रमणामध्ये शिवाजी महाराजांनी का केली? त्याचं कारण असं होतं की जो सुरतचा जो सुभेदार होता इनायत खान, याने याला शिवाजी महाराजांनी अगोदर, शिवाजी महाराज 5 मैलावर येऊन थांबले तेव्हा त्याला निरोप पाठवला होता की मी इथे आलेलो आहे, मी तुझ्या शहरावर हल्ला करत नाही, मी एक यादी पाठवतो, त्या त्या व्यापाऱ्यांनी एवढी एवढी रक्कम माझ्याकडे जमा करावी, अशा पद्धतीचं पत्र त्यांना पाठवलं होतं. पण त्याने इनायत खानाने काय केलं होतं की हे शिवाजी क्या उखाडले का अशा पद्धतीचं त्याने दमदाटीचं पत्र उलट शिवाजी महाराजांना पाठवलं होतं. आणि मग म्हणून शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. जाळपोळ का केली? तर जेव्हा शिवाजी महाराजांची लुटालूट चालू होती त्यावेळेला याने एक दूत शिवाजी महाराजांकडे पाठवला इनायत खानाने, आणि त्या दूत पाठवला तर दूताच्या रूपामध्ये मारेकरी पाठवला होता. त्याने शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला पण तो डाव फसला आणि शिवाजी महाराजांच्या ज्या मावळे होते त्यांनी त्या दूतालाच मारून टाकलं. त्यामुळं मावळे चिडले आणि मग ते सगळं सुरत शहर त्यांनी जाळून टाकलेलं आहे 1664. हे लक्षात घ्या. तर शिवाजी महाराजांनी सुरत लुटली याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. डचांच्या कागदपत्रे डॉक्युमेंटेशनमध्ये उपलब्ध त्याचा उल्लेख आहे, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या डॉक्युमेंटेशनमध्ये उल्लेख आहे, मुघल दरबारातले जे कागदपत्र आहे त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे, आणि बाकीचे जे काही यदुनाथ सरदार असेल की सरकार असेल किंवा इतर जे काही ग्रँड अप असेल यांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकांमध्ये या लुटीचा सविस्तर असा उल्लेख केलेला आहे. पण आपण ते बाकी सोडून द्या, आपण एक अस्सल पुरावा, फक्त एकच पुरावा आजच्या या FB लाईव्हमध्ये आपण अभ्यासणार आहोत आणि तो आहे सभासद बखरीचा. अनेक बखरी आहेत पण सभासद बखरच का सांगतोय मी, कारण सभासद बखर ही समकालीन पुरावा ज्याला म्हणू आपण तो मानला जातोय सभासद बखर. बाकीच्या बखरी या बऱ्याच नंतर लिहिण्यात आलेल्या आहेत, पण सभासद बखर ही जी लिहिण्यात आलेली आहे ती 1664 1696ला ती लिहिण्यात आलेली आहे. आणि हा जो सभासद होता हा शिवाजी महाराजांच्याही दरबारात होता आणि शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजीराजांच्याही दरबारात होता आणि संभाजी महाराजांचा मुलगा राजाराम महाराज यांच्याही दरबारात होता. कृष्णाजी अनंत सभासद हे त्याचं पूर्ण नाव. तो ब्राह्मण होता आणि त्याने ही बखर लिहिली म्हणून त्याला सभासद बखर असे म्हणतात. सभासदानं लिहिली म्हणून सभासद बखर. तर तो शिवाजी महाराजांच्या दरबारात असल्यामुळे शिवाजी महाराजांनी जीवनभरामध्ये जे जे काही पराक्रम केले, ज्या ज्या काही गोष्टी केल्या त्या सगळ्या त्यांना प्रत्यक्ष बघितल्या आणि म्हणून आणि त्या सगळं बघितलेला बाब मग त्याने राजाराम महाराजांनी त्याला हुकूम केला की माझ्या वडिलांचं चरित्र लिहून काढ. मग त्याने ते 1696ला ते चरित्र लिहून काढलेलं आहे. अर्थात तो ब्राह्मण असल्यामुळे त्यानं बऱ्याच गोष्टी मनाच्या घुसडलेल्या आहेत. शिवाय ब्राह्मणांचं उदात्तीकरण केलेलं आहे, शिवाजी महाराज ब्राह्मणांना कसे दान दक्षिणा देत होते ते पण लिहिलेले, ते घुसडलेलं आहे. शेवटी हे ब्राह्मण हे जे आहे ते त्यांच्या जातीवरच जातात आणि आपलीच कशी लाल आहे हे सांगण्याचा त्यांचा धंदाच असतो. त्यामुळं कोणतीही गोष्ट जी ब्राह्मणाने लिहिलेली आहे ती वाचताना खूप बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने म्हटलं की read Do not read the lines, read between the lines. त्या पद्धतीनं ते वाचावं लागतं, त्याचा अर्थ समजून घ्यावा लागतो, त्याच्या पाठीमागे ते लिहिणाऱ्याची भूमिका काय ते समजून घ्यावं लागतं. तर या कृष्णाजी अनंत सभासदाने जी सभासद बखर लिहिलेली आहे त्या सभासद बखरीचे त्याची PDF इंटरनेटवर उपलब्ध आहे. गुगलवर जाऊन सभासद बखर PDF टाकायचं, बखर येते, ती डाउनलोड करा आणि वाचा. तुम्ही वाचा, मी सांगतोय म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका. बुद्धानं सांगितलेलं आहे की मी एखादी गोष्ट सांगतोय म्हणूनही तुम्ही विश्वास ठेवू नका, तर तुमच्या तर्कबुद्धीला, विवेकबुद्धीला जर ती गोष्ट पटत असेल तर ती स्वीकारा, असं बुद्धानं सांगितलेलं आहे. आणि आपण त्यांच्या अनुयायी आहेत, छत्रपतीच्या मावळे आहेत, आपण कोणावर विश्वास ठेवणारे नाही आहेत. त्यामुळं आपण स्वतःही ही सभासद बखर वाचावी. त्याच्यामध्ये पान क्रमांक 39वर या सुरत लुटीच्या संदर्भामध्ये जो वृत्तांत आलेला आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवतोय. आता बघा, शाहिस्ते खानाला मारल्यानंतर शिवाजी आपला औरंगजेबाने त्यांचा एक मातब्बर राजपूत सरदार होता, त्याचं नाव होतं मिर्झा राजे जयसिंग, आणि एक पठाण सरदार होता त्याचं नाव होतं दिलेर खान. या दोघांना शिवाजी महाराजांवर पाठवलं होतं. तर ते जो काही हल्ला झाला होता ते म्हणजे त्याच्या आधीच ही शिवाजी महाराजांनी ही सुरत लुटलेली होती, हे लक्षात घ्या. तर पान क्रमांक 39 मी चुकीचं सांगितलं, पान क्रमांक 39 वर त्या मिर्झाराजे जयसिंगच्या संदर्भामध्ये वृत्तांत आलेला आहे, ते मी पुढच्या लाईव्हमध्ये घेणार आहे, ते पण महत्वाचं आहे. ब्राह्मणांनी कशी हरामखोरी केली त्याचा वृत्तांत त्याच्यामध्ये आलेला आहे, तो मी पुढच्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आता पान क्रमांक 63, सभासद बखरचं पान क्रमांक 63 मध्ये बघा सुरत लुटीचं वर्णन कसं आलेलं आहे बघा. पान क्रमांक 63, तो इतक्यात सुरतेहून पाळती बहिर्जी जासूद आला, म्हणजे बहिर्जी नाईक आला, की सुरत मारिल्याने अगणित द्रव्य सापडेल, सुरतेवर हल्ला केल्यास प्रचंड संपत्ती मिळेल असे सांगितले. त्याचवरून राजियांनी विचार केला, लष्कर चाकरी नफरी काम मनाजोगे होणार नाही, याचकरिता जावे तरी आपण खासा लष्कर घेऊन जावे. मग शिवाजी महाराजांनी विचार केला की फक्त लष्कराला एखाद्या सरदाराला पाठवून हे काम साध्य होणार नाही, आपल्याला स्वतःला जावं लागेल, असं शिवाजी महाराज विचार करतायत. आणि मकाजी आनंदराव म्हणजे महाराज शहाजी यांचा फर्जंद पाळलेला व व्यंकोजी दत्तो ब्राह्मण मोठे लष्करी नामोशाचे सरदार हे महाराजांकडून सेवा सोडून राजियाकडे आले होते. बघा, शिवाजी महाराजांचा एक सावत्र भाऊ होता, त्याचं नाव आहे व्यंकोजी दत्तो, आपलं सॉरी मकाजी आनंदराव आणि व्यंकोजी दत्तो हे शहाजी राजांकडून शिवाजी महाराजांकडे आलेले होते. या संदर्भामध्ये एक लक्षात घ्या, शहाजी आपण म्हणतो की शहाजी राजे आदिलशहाच्या सेवेत होते आणि त्यांचा शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला विरोध होता, असे बरेच जण ब्राह्मण इतिहासकार सांगत असतात. आणि शिवाजी महाराजांशी त्यांचा काही संबंध पण चुकीचं आहे. शिवाजी महाराजांना सगळी जी काही महत्त्वाची माणसं पुरवण्याचं काम हे शहाजीराजांनी केलेलं आहे, हे इथं सुद्धा आपल्याला दिसतंय बघा. आणि मकाजी आनंदराव म्हणजे महाराज शहाजी यांचा फर्जंद पाळलेला, फर्जंद म्हणजे मुलगा, व व्यंकोजी दत्तो ब्राह्मण मोठे लष्करी नामोशाचे सरदार हे महाराजांकडून सेवा सोडून राजियाकडे आले होते. त्याच राजियांनी नावाजून पागेच्या 5000 सांगितल्या होत्या, म्हणजे 5000 मनसबदार होते ते. आणि प्रतापराव सरनोबत म्हणजे शिवाजी महाराजांच्या लष्कराचा प्रमुख सेनापती ज्याला म्हणू आपण तो, व व्यंकोजी दत्तो व मकाजी आनंदराव व वरकड सरदार 10,000 पागा व 10,000 शिलेदार असे 20,000 जमाव लष्कर, तसेच 7,000 यांच हजार मावळे लोक निवडक व सरकार मोरोपंत पेशवे व शिलेदार मिळून सरनोबत यांचे आज्ञेत वर्तावे. दर हजारी पंच हजारी, खूप मोठं असं वर्णन आहे बघा. मग लष्कर पावसाळी दिवशी छावणीस आपले देशात यावे त्यास दाना, म्हणजे बरंच खूप मोठं वर्णन आहे ते, आपलं हे होणार नाही. पण तुम्ही पान क्रमांक 63 पासून ते वर्णन सुरू होतं सुरत लुटीचं. मग त्यामध्ये पूर्ण ती कशी लूट केली त्याचं सविस्तर वर्णन त्यांनी दिलेलं आहे. तात्पर्य काय आहे, मी त्याच्या संदर्भामध्ये जे काही स्क्रीनशॉट आहे ते मी कमेंटमध्ये टाकतो, तुम्ही ते सविस्तर वाचून घ्या. सांगण्याचं तात्पर्य काय की हे जे काही भाजपवाले आहेत किंवा जे RSS वाले आहेत, भाजप म्हणजे काय फक्त पोपट आहे, मूळ जो त्यांचा जो काही जीव आहे तो RSS आहे, RSS त्यांचे बॉस आहेत. तर हे RSS वाले जे आहेत यांना खोटा इतिहास समोर आणायचा आहे, त्यांना फक्त अफजल खान समोर दाखवायचा आहे. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी ज्याने शिवाजी महाराजांवर वार केला तो त्यांना लपवायचा आहे. आता सुरतवर शिवाजी महाराजांनी हल्ला केल्याचा एवढा मोठा पुरावा असताना सुरतवर हल्ला केला नाही असं का सांगायचं आहे? कारण सुरत ही गुजरातमध्ये आहे आज, आणि गुजरातचे दोन हिरोवरती प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आहेत, आणि हे बाकी आपल्या राज्यातले जे काही भाजपवाले आहेत ते त्यांचे गुलाम आहेत एक प्रकारे. मग त्यांना वाईट वाटलं नाही पाहिजे म्हणून या पद्धतीचं चुकीचा इतिहास समाजामध्ये पसरवणं चालू आहे. आणि अंधभक्त गोबर भक्त जे आहेत ते तोच सत्य इतिहास मानतात आणि मग सोशल मीडियावरती मग त्या संदर्भातल्या छोट्या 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 पोस्ट तयार करतात आणि मग सगळीकडे पसरवणं सुरू करतात. मग जे बिंडोक लोक आहेत ज्यांचं कधी इतिहासाशी वाचन नाही त्यांना ते खरं वाटतं आणि तोच इतिहास खोटा इतिहास हाच सत्य इतिहास म्हणून ते नाचत फिरतात सगळीकडे. तर हे असं सगळं चालू आहे. हे राजकारण जे आहे आपल्या देशातलं राजकारण हे विकृतीकडे चाललेलं आहे. सत्य जे घडलेलं आहे ते जसं तसं सगळ्यांनी स्वीकारायला हवं हे लक्षात घ्या. मग ते सत्य हे कोणाच्या पक्षात असेल, कोणाच्या विरुद्ध त्यांच्या म्हणजे त्यांच्या भल्याचं असेल, त्यांच्या हिताचा असेल किंवा अहिताचा असेल, त्याचा विचार इथे करायला नको, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. तर आजच्या या लाईव्हमध्ये हेच सांगायचं आहे मला की इतिहास जो आहे तो कुणीही मनाने आपल्या मनाचाच इतिहास सांगत बसू नका. जो सत्य आहे तो स्वीकारा, त्यामुळेच समाजाचं भलं होणार आहे. अन्यथा अशा पद्धतीनं जर इतिहास वेगवेगळे राज्यकर्ते वेगवेगळा इतिहास जर सांगत बसले तर समाजामध्ये वितुष्ट निर्माण होईल आणि पुन्हा या देशाचे तुकडे होतील. जसे इंग्रजांनी त्या काळामध्ये खोटा इतिहास सांगितला, इतिहासाला हिंदू मुसलमान असं रूप दिलं, ज्याला ब्राह्मणांनी उचलून धरलं आणि आपल्या देशाचे तीन तुकडे झाले, तसे तुकडे पुन्हा या देशाचे होऊ नये यासाठी जे अभ्यासू लोक आहेत, जे खरे समाज हितासाठी काम करणारे लोक आहेत, जे सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन या संदर्भामध्ये एक मुवमेंट, एक आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. एवढेच या निमित्ताने सांगतो. जय भारत, जय शिवराय.